श्रीमद्दासबोध दशक ९वा गुणरूप. समास पहिला आशंका नाम. श्रीराम. निराकार म्हणजे काय? निराधार म्हणजे काय? निर्विकल्प म्हणजे काय? निरोपावे. निराकार म्हणजे आकार नाही. निराधार म्हणजे आधार नाही. निर्विकल्प म्हणजे कल्पना नाही परब्रह्मासी. निरामय म्हणजे काय? निराभास म्हणजे काय? निरावयव म्हणजे काय? मज निरोपावे. निरामय म्हणजे जलमय नाही. निराभास म्हणजे भासची नाही. निरावयव म्हणजे अवयव नाही परब्रह्मासी. निप्रपंच म्हणजे काय? निष्कलंक म्हणजे काय? निरोपाधी म्हणजे काय? मज निरोपावे. निप्रपंच म्हणजे प्रपंच नाही. निष्कलंक म्हणजे कलंक नाही. निरोपाधी म्हणजे उपाधी नाही परब्रह्मासी. निरोपम्य म्हणजे काय? निरालंब म्हणजे काय? निरापेक्षा म्हणजे काय? मज निरोपावे. निरोपम्य म्हणजे उपमा नाही. निरालंब म्हणजे अवलंबन नाही. निरापेक्षा म्हणजे अपेक्षा नाही परब्रह्मासी. निरंजन म्हणजे काय? निरंतर म्हणजे काय? निर्गुण म्हणजे काय? मज निरोपावे. निरंजन म्हणजे जनची नाही. निरंतर म्हणजे अंतर नाही. निर्गुण म्हणजे गुणची नाही परब्रह्मासी. निस्संग म्हणजे काय? निर्मळ म्हणजे काय? निश्चळ म्हणजे काय? मज निरोपावे. निस्संग म्हणजे संगची नाही. निर्मळ म्हणजे मळची नाही. निश्चळ म्हणजे चळण नाही परब्रह्मासी. निशब्द म्हणजे काय? निर्दोष म्हणजे काय? निवृत्ती म्हणजे काय? मज निरोपावे. निशब्द म्हणजे शब्दची नाही. निर्दोष म्हणजे दोषची नाही. निवृत्ती म्हणजे वृत्तीच नाही परब्रह्मासी. निष्काम म्हणजे काय? निर्लेप म्हणजे काय? निष्कर्म म्हणजे काय? मज निरोपावे. निरोपम्य म्हणजे उपमा नाही. निरालंब म्हणजे अवलंबन नाही. निष्कर्म म्हणजे कर्मच नाही परब्रह्मासी. अनाम्य म्हणजे काय? अजन्मा म्हणजे काय? अप्रत्यक्ष म्हणजे काय? मज निरोपावे. अनाम्य म्हणजे नामची नाही. अजन्मा म्हणजे जन्मची नाही. अप्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष नाही परब्रह्म ते. अगणित म्हणजे काय? अकर्तव्य म्हणजे काय? अक्षय म्हणजे काय? मज निरोपावे. अगणित म्हणजे गणित नाही. अकर्तव्य म्हणजे अकर्तव्यता नाही.
अशी म्हणणे कर्मच नाही परब्रह्मासी. अरूप म्हणजे काय, अलक्ष म्हणजे काय, अनंत म्हणजे काय मज निरोपावे. अरूप म्हणजे जन्मच नाही, अलक्ष म्हणजे लक्षत नाही, अनंत म्हणजे संत अंतच नाही परब्रह्मासी. अपार म्हणजे काय, अढळ म्हणजे काय, अतवर्य म्हणजे काही मज निरोपावे. अपार म्हणजे पारच नाही, अढळ म्हणजे ढळच नाही, अतवर्य म्हणजे तर्कत नाही परब्रह्म ते. अद्वैत म्हणजे काय, अदृश्य म्हणजे काय, अच्युत म्हणजे काय मज निरोपावे. अद्वैत म्हणजे द्वैतच नाही, अदृश्य म्हणजे दृश्यची नाही, अच्युत म्हणजे चेवत नाही परब्रह्म ते. अवे अच्छेद म्हणजे काय, अदाह्य म्हणजे काय, अक्लेद म्हणजे काय मज निरोपावे. अच्छेद म्हणजे छेदेना, दाह्य म्हणजे जळेना, अक्लेद म्हणजे कालवेना परब्रह्म ते. परब्रह्म म्हणजे सकळांपरते, तयास पाहता आपणच ते, हे कळे अनुभवाते सद्गुरु केलिया. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आशंका नाम समास पहिला. श्रीराम श्रीराम श्रीराम.